नमस्कार मंडळी, लक्ष्मीपूजनाची अगदी सोपी व पारंपरिक माहिती देत आहे, तर व्हिडिओ परिपूर्ण बघा. लक्ष्मीपूजनाचे बरेच व्हिडिओ येतात, वेगवेगळ्या पद्धतीने माहिती दिलेली राहते, पण मी अगदी साधी व सोपी पद्धतीने व पारंपरिक पद्धतीने लक्ष्मीपूजन कसे केले जाते ह्याबद्दल सांगणार आहे व परिपूर्ण पद्धतीने साजरी करून देवी लक्ष्मी, गणपती आणि कुबेर भगवान यांचे आशीर्वाद आपल्यावर कसे राहणार हे आपण बघणार आहोत. म्हणून व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की ऐका व नवीन असाल तर चॅनलला फॉलो करा. लक्ष्मीपूजनाचा दिवस हा दिवाळीच्या मुख्य दिवसांपैकी एक महत्त्वाचा दिवस. या दिवशी माता लक्ष्मी, भगवान गणपती आणि कुबेर यांची पूजा केली जाते व हा दिवस धन समृद्धी व शुभ लाभ मिळवण्यासाठी पवित्र दिवस मानला जातो. आता जाणून घेऊया लक्ष्मीपूजन कधी करतात. लक्ष्मीपूजन दिवाळीच्या अमावस्येच्या दिवशी म्हणजेच कार्तिक महिन्याच्या अमावस्येला केला जातो. या दिवशी संध्याकाळी शुभ मुहूर्तावर पूजा केली जाते. आता पूजेसाठी तयारी जाणून घेऊया. घर स्वच्छ आणि सुंदर सजवावे. प्रवेशद्वारावर रांगोळी, तोरण, दिवे लावावे. एक चौरंग घ्यावं व चौरंगावर नेतपाटावर लक्ष्मी मातेचा, कुबेर व श्री गणपती बाप्पा यांचा फोटो विराजमान करावा. एक पूजेची थाळी सजवून घ्यावी. त्यात फुलं, अक्षता, हळद कुंकू, पान, सुपारी व मिठाई, फुले असे ठेवावे व महालक्ष्मी मातेसमोर गाईच्या तुपाचा शुद्ध दिवा लावावा. तूप नसेल तर तेलाचा दिवा लावावा व धूपदीप दाखवावा. एखादं नाणं किंवा पैसे ठेवावे. आता आपण पूजाची पद्धत बघूया. प्रथम गणपती बाप्पा यांची पूजा करून घ्यावी. महालक्ष्मी मातेला, देवीला कुंकू, अक्षता, नैवेद्य, फुलं अर्पण करावे. महालक्ष्मी मातेची आरती म्हणावी. अंगणात, दाराच्या आत बाहेरील दिवे लावावे. महालक्ष्मी मातेचे स्वागत करा. या दिवशी काय करावे? लक्ष्मीपूजनानंतर मिठाई वाटावी व दिवाळी हा सण साजरा करावा. लक्ष्मीपूजनाचा अर्थ या दिवशी धन, सुख, शांती आणि समृद्धीचे स्वागत केले जाते. लक्ष्मीपूजन आपल्याला शिकवते की शुद्ध मन, स्वच्छ घर आणि चांगले कर्म हेच आपले खरे धन आहे. तर मंडळी, असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ ऐकण्यासाठी, बघण्यासाठी चॅनलला फॉलो करा व लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद.